नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ब्रोकोलीसूप. त्याकरिता इथे मी ब्रोकोली घेतलेली आहे, कांदा घेतलाय, बटर, लसूण आणि मैदा. आता वळूया कृतीकडे. मी एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये आता मी तेल घालत आहे. आता यामध्ये लसूण घालत आहे. हा लसूण व्यवस्थित शिजवून घेऊया. लसूण शिजत आलेला आहे. आता यामध्ये मी कांदा घालत आहे. कांदा पण आपण व्यवस्थित परतवून घेऊया. कांदाही परतवून झालेला आहे. आता यामध्ये मी ही ब्रोकोली घालत आहे. ही ब्रोकोली मी कापून धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे. ती घालून व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. ब्रोकोली व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. ब्रोकोलीचा स्वतःचा एक गुणधर्म आहे आणि ब्रोकोलीमध्ये भरपूर फायबर्स, व्हिटॅमिन सी असतात. ब्रोकोली आपल्या शरीराला ताजेतवाने पण ठेवते. थोडंसं याच्यात पाणी घालत आहे आणि आता आपल्याला ब्रोकोली शिजवून घ्यायची आहे. ब्रोकोली शिजून झालेली आहे. आता ही थंड करून मी मिक्सरमध्ये वाटून घेते. अशा प्रकारे मी हे ब्रोकोलीचं मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता वळूया पुढच्या कृतीकडे. आता मी एक बटरचा क्यूब घालत आहे, तो मेल्ट करून घ्यायचा आहे. बटर मेल्ट झाला. आता मी यामध्ये तीन चमचे इतका मैदा घालत आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता मैद्याचा कलर चेंज होत आलेला आहे. आता मी यामध्ये हे जे ब्रोकलीचं मिश्रण आपण वाटून घेतलेलं आहे ते घालत आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता तुम्हाला जितकं पाणी हवं असेल, पातळ जितकं सूप हवं असेल तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता यामध्ये मी पाणी घालत आहे. आता यामध्ये मी व्हेज अरोमेट घालत आहे आणि काली मिरी पावडर घालत आहे. व्यवस्थित एकजीव करून आपल्याला छान उकळी येईपर्यंत शिजवायचं आहे. थोडंसं इथे मी मीठ घालत आहे. मी इथे थोडंच मीठ घातलं आहे कारण मी इथे व्हेज अरोमेट घातलेलं आहे आणि व्हेज अरोमेट मध्ये मीठ कंटेन असतं. आता याला छान उकळी आली का आपलं ब्रोकोली सूप पिण्यासाठी तयार आहे. छान उकळी आलेली, आपलं ब्रो-, ब्रोकोली सूप तयार आहे. तुम्हाला जितकं जाड हवं असेल तितकं तुम्ही ठेवू शकता. आता मी सूप सर्व करते.